मेदूवडे करायचे आहेत पण उडीद डाळ भिजवायला विसरला आहात तर थांबा, काहीच हरकत नाही, कारण ही रेसीपी फक्त तुमच्यासाठी आहे. तर आज आपण रव्याचे पटकन होणारे मेदूवडे बनवणार आहोत. पटकन होतात, जबरदस्त लागतात, जे की बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट आणि जाळीदार होतात. किती जाळी पडलेली आहे तुम्ही बघू शकता. असे कुरकुरीत जाळीदार मेदूवडे बनवायला एकदम सोपे आहेत. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर वेळ न घालवता बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट जाळीदार आणि कमी तेलकट असे रव्याचे मेदूवडे बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. हा असा एकदम बारीक रवा मिळतो तो रवा आपल्याला घ्यायचा आहे. या रव्याला झिरो नंबर रवा किंवा चिरोटे रवा म्हणतात. तर इथे आपल्याला मेदूवडे बनवण्याकरता बारीक रवाच वापरायचा आहे. इथे मी परफेक्ट मेजरमेंटसह ही रेसीपी सांगितलेली आहे. या या इथे मी या वाटीने एक वाटी रवा घेतलेला आहे. तुम्हीही घरातील एक वाटी किंवा भांडं सेट करा आणि त्यानुसारच मेजरमेंट घ्या. आता सुरुवातीला हा रवा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्याकरता मी इथे गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये मी दीड वाटी पाणी घालून घेते. हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, ज्या वाटीने आपण रवा घेतला आहे त्याच वाटीने आपल्याला दीड वाटी पाणी घालायचं आहे. आता हे पाणी गरम झालं की यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि अगदी अर्धा चमचा तेल घालून घेते आणि याला छान मिक्स करून घेते. आता या पाण्याला आपल्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. पाणी उकळी आल्यानंतरच यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे. लक्षात ठेवा, तुम्ही जी वाटी घेतलेली आहे त्या वाटीने सर्व मेजरमेंट घ्या. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे. रवा एका हाताने सोडायचा आहे आणि दुसऱ्या हाताने याला असं एकसारखं हलवत मिक्स करून घ्यायचं आहे. असं सतत हलवत रवा यामध्ये आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये एकही गुठळी होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. इथे आपल्याला लो लो फ्लेमवरतीच हे सर्व काही करून घ्यायचं आहे. असं एकसारखं हलवत याला मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अगदी थोड्या वेळातच हे छान मिक्स होतं. रवा असल्यामुळे पाणी पटकन ॲब्झॉर्ब करून घेतो, त्यामुळे आपल्याला ही सर्व प्रोसेस फास्ट आणि एकसारखी पटकन अशी करून घ्यायची आहे. आता हे मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये एकही गुठळी होऊ दिलेली नाही. असं छान मिक्स करून झालं की यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि याला लो फ्लेमवरती पाच मिनटं वाफवून घ्यायचं आहे. आता यावरती मी झाकण लावून घेते आणि अगदी लो फ्लेमवरती याला मी पाच मिनटं वाफवून घेते.
अगदी लो फ्लेमवरती याला मी पाच ते सात मिनटं वाफवून घेतलेलं आहे. आता यावरील ताट काढून घेऊ आणि याला परत एकदा तळापासून छान असं हलवून घेऊ. रवा छान फुलला गेलेला आहे, त्याचबरोबर तो छान शिजला गेलेलाही आहे. इथे आपण बारीक रवा वापरलेला आहे, त्यामुळे हा पटकन असा शिजला गेलेला आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि याला एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. हे थंड होत आहे तोपर्यंत याच्याबरोबर खाण्यासाठी आपण खोबऱ्याची चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये मी एक वाटी ओलं खोबरं घालून घेते. त्याचबरोबर यामध्ये मी चार चमचे फुटाण्याची डाळ घालून घेते. फुटाण्याच्या डाळीमुळे या चटणीला छान दाटसरपणा येतो. आता यामध्ये मी एक इंच आल्याचा तुकडा, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ आणि एक चमचा साखर घालून घेते. ते साखरेचं प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर थोडी कोथिंबीर आणि एक अर्धा पेला पाणी घालून याला मी बारीक असं वाटून घेते. तुम्हाला चटणी कितपत दाटसर किंवा पातळ हवी आहे त्यानुसार इथे तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. इथे मी हे छान बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता यावरती मी फोडणी घालून घेते. त्याकरता तडका पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये जिरं, मोहरी, तीळ आणि कढीपत्ता घालून याची एक खमंग फोडणी करून घेतलेली आहे. आता ही फोडणी मी या खोबऱ्याच्या चटणीवरती घालून घेतलेली आहे. आता याला मी छान असं मिक्स करून घेते. तयार झाली आपली खोबऱ्याची चटणी. चटणी आपली तयार झालेली आहे. तोपर्यंत आपलं मिश्रणही थंड झालेलं आहे. आता आपण मेदूवडे बनवायला घेऊयात. तर इथे मिश्रण मी एका परातीत काढून घेतलेलं आहे. हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता यामध्ये या त्याच वाटीने मी इथे पाव वाटी दही घेतलेलं आहे, ते घालून घेते. तुम्ही ज्या वाटीने रवा घेतलेला आहात त्याच वाटीने तुम्हाला पाव वाटी दही घ्यायचं आहे. दही घालून झालं की यामध्ये मी बारीक चिरलेली मिरची, बारीक चिरलेला कढीपत्ता आणि किसलेलं आलं घालून घेते. इथे मिरचीचं प्रमाण आणि आल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालून घेते. चिली फ्लेक्स घालणं एकदम ऑप्शनल आहे. त्याचबरोबर यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता हे सर्व आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. एक लक्षात ठेवा की ज्या वाटीने तुम्ही रवा घेतलेला आहात त्याच वाटीने आपल्याला इथे पाव वाटी दही घालून घ्यायचं आहे. दही जास्त आपल्याला आंबट वापरायचं नाही. आता हे मी छान असं मळून घेते. मी सांगितलेल्या मेजरमेंटनुसार केला तर या पद्धतीचं सॉफ्ट असं आपलं कणिक तयार होईल. पण जर हे कणिक पातळ झालं असेल तर यामध्ये तुम्ही एखादा चमचा तांदळाचं पीठ घातला तरीही चालेल, किंवा हे जर जास्त घट्ट झालं असेल तर यामध्ये एखादा चमचा पाणी घालून याला सॉफ्ट असं मळून घ्यायचं आहे.
हे परफेक्ट असं माझं कणिक तयार झालेलं आहे. यामध्ये मला पाणी किंवा तांदळाचं पीठ घालावं लागलेलं नाही. आता आपलं कणिक मळून झालेलं आहे. आता आपण मेदूवडे बनवायला घेऊयात. त्याकरता आपल्याला हाताला थोडं तेल किंवा पाणी लावून घ्यायचं आहे. यातील छोटा गोळा काढायचा आहे आणि त्याला असं गोल करून घ्यायचं आहे आणि याला थोडं प्रेस करून घ्यायचं आहे. असं थोडं प्रेस करून झालं की याला अगदी बरोबरमध्ये होल पाडून घ्यायचं आहे. जसं मेदूवड्याला आपण होल पाडतो त्याप्रमाणे आपल्याला याला होल पाडून घ्यायचं आहे. अगदी परफेक्ट मऊसूत असं आपलं कणिक तयार झालेलं आहे. त्यामुळे आपले मेदूवडेही एकदम गुळगुळीत आणि परफेक्ट असे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता. याच पद्धतीने मी सर्व मेदूवडे करून घे घेणार आहे. एका वेळी तुम्ही सर्व मेदूवडे तयार करून नंतर तळून घेतला तरीही चालेल. आता याच पद्धतीने मी दुसराही मेदूवडा करून घेते. त्याकरता आपल्याला कणकेतील परत एक छोटा गोळा काढून घ्यायचा आहे. त्याला असं हाताने गोल करून घ्यायचं आहे आणि थोडं प्रेस करून घ्यायचं आहे आणि बरोबर मध्ये होल पाडून घ्यायचं आहे. होल पाडताना जर पीठ हाताला चिटकत असेल तर परत बोटाला तेल किंवा पाणी लावून घ्या आणि याला व्यवस्थित असं होल पाडून घ्या. याच पद्धतीने मी सर्व मेदूवडे तयार करून घेणार आहे. एकदम परफेक्ट असे आपले मेदूवडे तयार झालेले आहेत. आता हे वडे आपण तळून घेऊया. त्याकरता मी गॅसवरती आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल आपल्याला व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं का ते चेक करायचं असेल तर यामध्ये पिठातील एक छोटा गोळा सोडायचा आहे. गोळा तळून पटकन वर आला म्हणजे आपला तेल व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि यामध्ये सर्व वडे आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. वडे सोडताना व्यवस्थित कडेने सोडून घ्यायचं आहे म्हणजे तेल आपल्या अंगावरती उडणार नाही. वडे तेलामध्ये सोडून झाले की लगेच आपल्याला याला झारा किंवा चमचा लावायचा नाही, नाहीतर हे वडे चमच्याला चिटकून बसण्याची शक्यता असते. थोड्या वेळानंतर झाऱ्याच्या साहाय्याने हे वडे आपल्याला उलटवून घ्यायचे आहेत आणि दोन्ही बाजूने आपल्याला छान असे सोनेरी रंगावर हे वडे तळून घ्यायचे आहेत. उलटवून पलटवून याला दोन्ही बाजूने आपल्याला छान असं सोनेरी रंगावर तळून घ्यायचं आहे. इथे आपल्याला गॅसची फ्लेम कुठेही लो किंवा हाय करायची नाही, मीडियम फ्लेमवरतीच हे सर्व वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. जर लो फ्लेमवरती हे वडे तळलात तर ही वडे फुटण्याची शक्यता असते. त्याचबरोबर हाय फ्लेमवरती तळलात तर हे बाहेरून तर याला रंग येईल पण आतून हे व्यवस्थित असे तळले जाणार नाही. त्यामुळे आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच याला एकसारखं असं उलटवून पलटवून छान असं सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. इथे आपले वडे छान असे तळले गेलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे पूर्णपणे तळल्यानंतर याचे बुडबुडे कमी होतात, त्याचबरोबर हे तेलामध्ये तरंगलेही जातात. हे वडे आपले परफेक्ट सोनेरी रंगावर छान असे तळले गेलेले आहेत. आता हे मी तेलामधून काढून घेते आणि याच पद्धतीने मी सर्व वडे तळून घेते.
तयार झाले आपले रव्याचे मेदूवडे. रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकता. चवीलाही ते तितकेच अप्रतिम झालेलं आहे. आता यातील एक मी वडा तुम्हाला तोडून दाखवते. बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट आणि जाळीदार असा हा आपला मेदूवडा तयार झालेला आहे. एकदम जबरदस्त अशी जाळी पडलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर हे खूप कमी तेलकटही होतात. असे हे मेदूवडे तुम्हीही घरी बनवा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. तसंच तुम्ही टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.